मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची.
जारा के पोज दो.
व्हिडिओ के.
पल्ले पल्ले गलती से मिसे आणि यू पल्ले पल्ले गलती से मिसे ओ बेटा
अच्छा, चिपक गया उसको.
हनसविराय गलती से मिसतो अनेर विराय आणि यू पल्ले पल्ले गलती से मिसे आणि यू पल्ले पल्ले गलती से मिसे ओ बेटा.
तुला लागलं कसं इकडे? काय लागलं?
बेंच.
बेंच. तू मस्ती केली? हो. So good morning guys, welcome to Trio on tour. तर आज आपण बोलूया रामकृष्ण हरी आणि आपल्या दिवसाला सुरुवात करूया. ह्यावरून तर तुम्हाला कळलंच असेल की आजचा ब्लॉग आपला पंढरपूर ब्लॉग असणार आहे का नाही. आपण निघालो आहोत पंढरपूरच्या विठू रखमाईला भेटायला. त्या ब्लॉगला सुरुवात करूया.
मनू, आपण कुठे चाललोय सांग? कुठे जायचंय आपण फिरायला?
दुसरा हॉटेल दुसरा हॉटेल प्राईज
सरप्राईज आहे. कुठे? दुसऱ्या हॉटेलला जायचंय.
दुसरा हॉटेल प्राईजला.
प्राईजला. अच्छा.
तर गाईज, आजचा ब्लॉग आपला कम्प्लीट मराठी ब्लॉग असणार आहे, कारण आपली जी वारंवार चाललेली परंपरा आहे वारीला जाणं आणि विठ्ठलाचं दर्शन घेणं, त्याच्या नामात गुंग होऊन ही वारी जशी पंढरपूरच्या दिशेने जात असते, तर त्या वारींना भेटत भेटत आपण हा प्रवास पूर्ण करणार आहोत.
ब्रिज अशी वाली ब्रिज होती आमचं, ते तुटून जातो.
सो मलाही खूप छान वाटतंय खूप दिवसांनी मराठी लँग्वेजमध्ये ब्लॉग करताना.
हम्म बऱ्याच दिवसांनी आपण मराठीमध्ये ब्लॉग करत आहोत, कारण आपण Trio on tour जेव्हा हा चॅनल स्टार्ट केला त्यावेळी आपण हिंदीमध्ये ब्लॉग स्टार्ट केले होते, कारण अ, काही फ्रेंड्सचे रिक्वेस्ट होते आणि हिंदी ही अशी भाषा आहे, आपली राष्ट्रभाषा आहे, ती सर्वांना कळते. त्यामुळे आम्ही विचार केला का आपण हिंदीमध्ये ट्रॅव्हल ब्लॉग्स जे आहेत ते हिंदीमध्ये करू. बट आज आपण पंढरपूरला चाललोय, तर हे स्पेसिफिक महाराष्ट्राच्या रिलेटेड जे पण ट्रेडिशनल ऍक्टिव्हिटीज असतात किंवा हे वाऱ्या वगैरे होतात ते एक्सप्लेन करायसाठी आम्ही हे ब्लॉग मराठीमध्येच करणार आहोत.
हो, म्हणून एवढी मोठी गाडी आणली माझ्यासाठी भरून खेळायला.
सो आता आपण कोणत्या लोकेशनवर आलेलो आहोत?
आता आपण सोलापूर हायवेला आहोत.
ओके. अँड मनू, आपण कुठे चाललेलो आहोत?
पंढरपूर.
ओके.
अच्छा, तिथे जाऊन काय करणार आहेस तू?
मी तिथे मस्तपैकी खेळणार आहे,
आणि
आणि
गेम्स खेळणार आहे.
ओके, कोणते गेम्स?
अच्छा.
पेपा पिग.
नाही, जय जय राम कृष्ण हरी ना. आणि तू त्या पंढरपूर हे काय आहे? काय
तर तूच बोलली पंढरपूर.
असे बोलली? स्टार्ट केला ब्लॉग तेव्हा मी ह्याच्यात तुम्हाला सांगितलं आपण पंढरपूरला चाललोय, तर ते मनूनी ऐकलं आणि ती खूप हॅपी होती एकदम जास्त, आताही आहे, बट तिला वाटलं की पंढरपूर आपण चाललो आहोत पूल मध्ये, नवीन एका हॉटेलला चाललेलो आहोत, त्यामुळे तिला असं वाटलं आपण हॉलिडे स्पेंड करायला चाललोय.
हम्म.
ती खूप खुश होती, अजूनही आहे, आणि तिचा जो डाऊट आहे तो क्लिअर झालेला नाही. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कमेंट करून सांगा आम्हाला
नक्की कमेंट करून सांगा
की माझ्या पंढरपूर कसं वाटलंय.
हम्म. ऊ.
बोल.
विठ माऊली तू माऊली जगाचा, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला
माझा माऊ मूर्ती विठ्ठला. हा बोल.
माय बापा विठ्ठ मुरली.
आ?
कमळातली स्वप्नाच नळी रणीत नकाना
आ?
नाटेना मारा निटेला मारा नाटेला मारा.
नंबर.
हा
एक नंबर तुझी कंबर चाल शेके शेके नाही किती सुंदर तुझं डिंपल.
नाही किती
ए ए पाहिजे ते किती एक नंबर तुझी कंबर चाल शेके शेके नाही किती सुंदर तुझं डिंपल. ते पाहिजे ते किती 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 किती. अभि गुलाल उदरियल अंग सगळी नाचा दाखा बांबुर उंबरटाशी कैसे शिव आम्ही जातीय रूपच कैसे पाहू कॅप देवतामी इह पारई शिव बावली तंग तगडी नाचा पांडुरंग.
उधळ नाथा. आता तुम्हाला इथे हे जे पोर्टेबल वॉशरूम्स दिसत आहेत ती सुद्धा आपल्या वारकरींसाठी केलेली उत्तम सोयच आहे. जे कोणी इकडचे कार्यकर्ता वगैरे आहेत त्यांनी उत्कृष्ट त्यांची सोय केलेली आहे. पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट की आम्ही जसे जसे पुढे पुढे जात होतो इथे प्रत्येक थोड्या थोड्या किलोमीटर्सवर त्यांच्यासाठी खाण्यापिण्याची तर वॉशरूम्सची सोय तर केलीच गेली होती, प्लस त्यांच्या आरामाकडेही लक्ष दिलं गेलं होतं. पण गार्बेज मात्र सगळीकडे पसरलेला होता, त्याचे काही नीट अरेंजमेंट्स नव्हते.
एवढा कचरा केले, काय केले हे?
ठीक आहे,
बघू शकताय गाईज की तुम्हाला रस्त्यावर किती कचरा दिसत असेल, त्याबद्दल तर मी बोलते. मी सध्या कॅमेराचा माईक काढलेला आहे, त्यामुळे मी काय बोलू शकत नाहीये, तोंड बंदच ठेवते.
हे पण बघ.
काय
कचरा.
इधर डायव्हर्जन आहे.
हो.
तर गाईज मी तुम्हाला सांगते, जे कोणी पंढरपूरला इथे येणार असाल त्यांच्यासाठी ही खास व्हिडिओ आहे की आता जो मेन हायवे आहे तिथून पालखी जात आहे, त्यामुळे
पनवेलमध्ये होती.
हम्म इधर दिखा.
तो बंद केलेला आहे तो मार्ग आणि आपल्याला तिथून एक डायव्हर्जन दिलेला आहे, तिथून आपण पंढरपूरला आतल्या गावातून जाणार आहोत.
पंढरपूर,
हे काय आहे बेटा, कुठे आहे पूल?
पंढरपूर हे काय तिथे?
अच्छा तिथे पूल आहे, ओके.
मग तुला स्विमिंग करायची आहे पंढरपूरला? तुझं स्विमिंग कॉस्ट्युम आणले आहे मम्मांनी?
हा
हा.
तर गाईज तुम्हाला कळलं असेल की तिने पंढरपूरला का चाललेली आहे ते बघ.
गाणीच. हा दिसला.
आणि किती सुंदर हे विलेजचा एरिया आहे बघा तुम्ही, जिथून आम्ही चाललेलो आहोत. खूपच सुंदर व्ह्यू आहे. म्हणू काय आहे तिथे?
ते एल I सीच हे पेपर घ्यायला आहे ते
हा, आणि ते कुठे असतं एल I सीचं?
इथे.
इथे आहे, पण तू अजून कुठे एल I सीचं बघितलं?
हा
कुठे
तिथे बघितलं एल I C.
ये तो
ते बुक आणायचंय
कुणाकडून?
एल I C करून
एल I C कडून. एल I C तुला बुक का देईल?
माझ्यासाठी ड्रॉइंग करायला
ओके, म्हणून त्यासाठी पॉलिसी काढावी लागते एल I C कडे.
म्हणून.
काढशील तू पॉलिसी?
काढणार असं हे
उर्वशी
काढणारच आहे.
अल्फाबेट काढणार.
काय काय झालं?
L I
अल्फाबेट काढणार आहे.
अल्फाबेट ना, एल आय सी काढशील का तू?
एल आय सी ना?
काढशील?
L I C
काढलीस? झाली ना?
स्टेरिंग मध्ये
अच्छा, स्टेअरिंग मध्ये एल आय सी काढली. okay चालेल.
L I C. पंढरला बोलतात हॉटेल आणि पूलला बोलतात स्विमिंग पूल.
अच्छा,
हे
हॉटेल स्विमिंग पूल म्हणजे पंढरपूर.
हा पंढरपूर.
अच्छा, ओके.
नव्याने अशी माहिती ह्या चॅनल मधून तुम्हाला आम्ही देत राहू. तर पुढे बघू शकताय आपण आहोत फलटणमध्ये आणि इकडे चारही बाजूला वारीची गर्दी आहे आणि सगळ्याकडे आपल्याला पंढरीनाथाचे अभंग गाताना लोक इकडे भक्तीत लीन असताना दिसत आहेत. आणि फलटणमध्ये आता जत्रा सुद्धा भरलेली आहे, आम्ही बघितली. त्यानंतर प्रत्येक ठिकाणी ह्यांच्यासाठी उत्कृष्ट सोय करण्यात आलेली आहे गावकऱ्यांकडून. जिथे जिथे आम्ही बघितलं खूप छान त्यांची सोय केली गेली आणि ह्यावेळेस एवढे कॅम्प आहेत की आणि डॉक्टर्सनी पण कमाल केली आहे, इतके कॅम्प्स टाकलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना स्पॉन्सर करणारे पण खूप छान छान आपले जे ब्रँड्स आहेत त्यांनी डॉक्टर्सना प्रोत्साहित करून ह्यांच्यासाठी सेवेत लावलेला आहे.
दोन अभंग गात गात स्पीकर लावून चाललेले आहेत बघ.
हो. आणि अजून एक गोष्ट, ह्यावेळी आपण जे कोणी वारीला पर्सनल गाड्या घेऊन जातो आणि ट्रॅफिक क्रिएट करतो त्यासाठी पोलीस लोकांनी पण इतकं छान आपल्यासाठी अरेंजमेंट्स केले आहेत गर्दी वाढ न वाढण्यासाठी.
आंघोळ करतायत ते बघ.
काय
आंघोळ करतायत बघ.
आणि इकडे बघू शकताय की हे लोक कसे
मी कपडे काढले.
ते का बात करतायत ते.
बोला आणि करा जय जय.
जय जय राम जय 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 राम जय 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 जय.
थांब, अरे हातात पकड, हातात.
एकुलती एक या बिस्किटाची खारी ग, उधारीच्या दुनियेची तू माझी क्यूटशी राजकुमारी ग. जिंदगी हसती या तू हसल्यावर, तू तर लय भारी रे. उजळतय जग तू दिसल्यावर, माझी खारी रे.
तर दर्शन घेताच आम्हाला बाहेर आल्यावर सुंदरशी एक जत्रा भेटली आषाढी कार्तिकेच्या निमित्ताने.
तर गाईज, आपण खूप छान प्रवास केला आणि छान पद्धतीने दर्शन सुद्धा घेतलं आणि मग आता आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. तो प्रवास पण खूप मोठा होता येण्याचा आणि आता आपण जेव्हा जातोय तोही आपला खूप मोठाच असणार आहे. जोपर्यंत शक्य होईल तोपर्यंत ब्लॉगिंग कंटिन्यू करते आहे, बट आपलं दर्शन झालेलं आहे. पंढरपूरचा जो काही ब्लॉग होता तो आपण कंप्लीट केलेला आहे.
ये म्हणून आपण आता कुठे जाऊन आलो?
सो आम्ही
पंढरपूरच्या मंदिर
हा.
मध्ये जाते ते.
हा आणि फॅमिली अँड फ्रेंड सोबत शेअर करायला प्लीज प्लीज विसरू नका आणि सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या Trio on tour six ला आणि प्लीज इंस्टाग्राम वर सुद्धा मला फॉलो करायला विसरू नका फॅम जॅम टेल्सला.
आणि मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की कालच जिज्ञासा मला एक छान आयडिया सांगत होती की आता तुम्ही जसं बघताय की लोक आधी पायी यायचे वारी घेऊन, आता काही वर्षापासून आपण बघतोय की लोक सायकल घेऊन यायला लागलेत, म्हणजे सायकल वार वाले वारकरी असे. तर हिच्या डोक्यात एक आयडिया आली की का नाही आपण स्केट्सवर वारीला वारी करत यायची. तर ही खूप छान आयडिया आहे. तर तुम्ही लोकांना काय त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे का, तर नक्की कमेंट करा. बघूया किती लोकांचा रिस्पॉन्स येतोय. जर हॅलो फ्रेंड्स, तर हा हा सो आजचा आमचा खूप छान प्रवास होता.
डायरेक्टली बोलता तुम्ही बघितलंच.
मॉर्निंगमध्ये आम्ही लेट निघालो, जसं प्लॅन केलं होतं तसं तर नाही आम्हाला निघता आलं, बट आम्ही जे जे ॲक्टिव्हिटीज प्लॅन केलेले ते प्रॉपरली झाले आमचे. बट लास्ट इयरच्या कम्पॅरिझनमध्ये ह्या वर्षी जर आम्ही ऑब्झर्व केलं तर खूप लोक श्रद्धा म्हणून जे वारकरी येतात वारी घेऊन त्यांना बरंच काय खायला देतात, प्यायला देतात. आणि आजकाल आपल्याला माहिती आहे की बरेचसे असे डिस्पोजेबल प्लेट्स, ग्लासेस आलेले आहेत जे सोयीस्कर पडतात आणि चीप असतात. बट ह्या गोष्टींनी कचरा किती होतो ह्याचा आपण आमच्या ब्लॉगमध्ये बघाल की किती कचरा झाला. आणि हे आम्ही फक्त एक पोर्शन घेतलाय, असं जवळजवळ तीस चाळीस किलोमीटर पूर्ण अशी रांग होती कचऱ्याची. आणि जशी जशी ही वारी पुढे जाईल हा कचरा आसपास पसरत जाईल, शेतांमध्ये गेलेला कचरा रोड साईडला होता, ठीक आहे. आणि जे जनावर असतात ते पण हे कधी कधी खातात, कारण त्यात जेवण असतं कोणाचं काय. तर जे पण हे श्रद्धेने करतायत त्यांनी ही काळजी घ्या की आपण जेव्हा एखादे काही फराळ किंवा ड्रिंक्स काही असे ज्यूस चहा डिस्ट्रीब्यूट करतो, तर थोडं पुढे म्हणजे मे बी पंधरा मिनिटावर की दहा मिनिटावर जिथे जाऊन ते संपेल अशा ठिकाणी डस्टबिन ठेवा, ठीक आहे. आणि नक्की लोक ठेवा तिथे सांगायला, एक दोन व्हॉलेंटियर्स पण सफिशियंट आहे हे सांगायला की डस्टबिन मध्ये कचरा टाका. त्यांनी जे कामगार कचरा गोळा करतात त्यांचं काम पण कमी होईल आणि कचरा पण नाही होणार आणि स्वच्छ दिसेल. कारण आपण आपली ही श्रद्धा आहे देवासाठी, बट हे चांगलं नाही वाटत आपल्याला की आपण जाता जाता रस्त्यात कचरा करून जातोय देवाच्या मार्गाला. तर हे प्लीज सर्वांनी पॉझिटिव्हली घ्या आणि जे जे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये येतील ह्या ब्लॉग थ्रू त्यांनी ही काळजी नक्की घ्या, हेच मला म्हणायचं.
कुचीजी, खूप चांगलं वाटलं तुमच्याशी जोडून <laughs> या ब्लॉग मध्ये.
जोडून काय <laughs> तर मग तुम्हाला काय आता खायची इच्छा आहे, तांबडा पांढरा की हिरवा पिवळा? <laughs>
मला म- फक्त आगरी जेवणच खायची इच्छा आहे.
ते काय तुम्हाला इथे भेटणार नाहीये.
हा, इथे भेटणार तर नाहीये, सो बेटर हेच आहे की आम्ही घरी जाऊन बनवून खाऊ. चालेल? आता आम्ही काहीतरी स्नॅक्स टाइम करू.
चालेल, ओके.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला.
तर आता आपण हा ब्लॉग इथे एंड करूया, कारण आजचा दिवस सुद्धा संपत आलेला आहे आणि अजून आम्हाला घरी पोचायला बराच वेळ आहे. सो आम्ही खूपच लेट पोचणार आहोत, जवळजवळ मिडनाईटच होणार आहे. त्यामुळे आम्ही त्या स्टेटमध्ये नसू की जिथे मी ब्लॉग असा प्रॉपरली एंड करू शकेन, त्यामुळे मी आत्ताच ब्लॉग एंड करते. तर भेटूया असे छान छान ब्लॉग्स घेऊन परत आपल्या चॅनलवर Trio on tour six. तर प्लीज सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करायला विसरू नका. तर चला बाय, टेक केअर, भेटूया पुढच्या ब्लॉग.